मित्र हो, चांदी आज 2 लाखाच्या पुढे गेलेली आहे. गेल्या वर्षभरात जबरदस्त धुवाधार रिटर्न दिलेले आहे चांदीने. आणि जर कधी आता कोणी असं म्हणत असेल की मला चांदीमध्ये Loss झाला किंवा माझं नुकसान झालं, मित्र, खरंच अशा माणसाला धरून आणलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? खरं ना? मग किस्सा पूर्ण ऐका. तर त्या दिवशी एक जण म्हणे, "सर, 10 लाख रुपयाची चांदी घेतली." म्हटलं, "अरे वा, जबरदस्त, तुमचे तर पैसे डबल झाले एका वर्षात." म्हणे, "नाही सर, नुकसान झालं." म्हटलं, "आता आहे ना, काही बोलू नका, माझे फॉलोअर धरून आणतील मला जर कधी मी असा व्हिडिओ बनवला तर." म्हणे, "सर, ऐका तर सही." म्हटलं, "सांगा." म्हणे, "सर, मी दीपावलीच्या आधी चांदी घेतली, जेव्हा साधारणतः भाव 175 180 होती आणि म्हणे माझ्याकडे एकदम स्ट्रॉंग न्यूज होती की चांदी 2 लाख रुपयाला जाईल." म्हटलं, "बरोबर आहे, काही प्रॉब्लेम नाही." म्हटलं, "आता 2 लाखाला ऑलरेडी आहे, मग नुकसान कुठं झालं?" "नाही," म्हणे, "सर, दिवाळीनंतर जी चांदी पडायला लागली तर मी घाबरून 1.75ला घेतलेली चांदी 1,65,000ला विकून टाकली." म्हटलं, "पण विकली का बरं एक दीड महिन्यासाठी?" म्हणे, "सर, मी जे पैसे घेतलेले होते ते 5% व्याजाचे होते आणि मला भीती वाटत होती की चांदी जर अजून खाली गेली तर माझं किती नुकसान होईल." म्हटलं, "मग सर?" म्हणे, "चांदीनंतर खाली गेली ना, 1.50 1.55पर्यंत गेली." म्हटलं, "मग?" म्हणे, "काही नाही सर, माझा तेवढा Loss झाला, मी पैसे भरून टाकले आणि त्याच्यामधून बाहेर पडलो." म्हणे, "पण आता दुःख होतंय सर की ते ठेवली असती तर चांदी 2,05,000ला विकल्या गेली असती." मित्र, मला माहिती नाही आता हा किती खरं आणि किती खोटं, पण माणूस आहे ना, अशा चुका नेहमी करत राहतो. जेव्हा एखादी गोष्ट अशी रॉकेटसारखी स्पीडने जात असते ना, त्याच्यामध्ये एंट्री करायचा प्रयत्न करतो. बरं, एंट्री करायला काही हाईट नाही, पण थांबायला नाही पाहिजे ना. पण जेव्हा ती एकदम स्पीडने खाली येते ना, तेव्हा घाबरून विकून टाकतो. याच्यात सर्वात मोठी चूक काय झाली मित्रांनो, माहिती आहे? स्वतःचे पैसे नव्हते. जर कधी ते स्वतःचे पैसे असते तर तो माणूस थांबला असता आणि आज जबरदस्त प्रॉफिट झाला असता. त्यामुळं कर्ज घेऊन कुठंही इन्व्हेस्टमेंट करायची नाही मित्र, कितीही तुम्हाला गॅरंटी असेल रिटर्न मिळवायची तरीसुद्धा. दुसरं मित्र, यावर्षी हे सोनं आणि चांदीमध्ये झालं होतं. 2024मध्ये सेम शेअर बाजारामध्ये झालं होतं. जो शेअर घेतला तो 5-5, 10-10% रोज वाढत होता. लोकांना असंच वाटलं की आता हे शेअर बाजार कधी खालीच येणार नाही. पण त्याच्यानंतर काय झालं? गेल्या वर्षीपासून आतापर्यंत सगळे लोक बर्बाद झाले. खूप साऱ्या लोकांचे तर भाव अर्धे अर्धे झालेले आहेत. त्यामुळे मित्र हो, एखादी गोष्ट जेव्हा खूप स्पीडनी वाढते तेव्हा त्याच्यात एंट्री करणं अवॉइड करा. जेव्हा खूप स्पीडनी खाली येते तेव्हाही त्याच्यामधनं बाहेर पडणं अवॉइड करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, कर्ज घेऊन कुठेच इन्व्हेस्टमेंट करायची नाही. बरं, हे सोन्या चांदीचं झालं असं नाही. गेल्या 4-5 वर्षात ज्यांनी शेअर बाजारात काही न करता पैसे ठेवले असते तरी तीनपट झाले असते, पण तरीही लोकांनी Loss करून घेतले. आता मला तुम्ही सांगा, खरंच या लोकांबरोबर काय करायला पाहिजे? आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही बी अशा एखाद्या तेजी मंदीमध्ये अडकलेत का किंवा तुमचं नुकसान झालेलं आहे का? आणि हा Reel त्यांना शेअर करा ज्यांनी तेजीच्या बाजारामध्ये पण Loss करून घेतलेला आहे. बाकी हळूहळू श्रीमंत व्हायचं असेल तर नक्की भेटा. तुमच्या इन्व्हेस्टमेंटसाठी आजच फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.